मिरजेत मोहरम आणि आषाढी एकादशी सणाच्या अनुषंगाने शांतता कमिटी बैठक. मोहरम सण डॉल्बीमुक्त करण्याचा निर्धार आणि हा सण शांततेत पार पाडण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचे आवाहन. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा मिरजेतील मोहरम सणाला दिनांक 26 जूनपासून सुरुवात होते. मोहरम आणि आषाढी एकादशी हा सण एकत्र आल्याने या अनुषंगाने आज जिल्हा पोलीस दल, महापालिका प्रशासन यांनी शांतता कमिटी बैठक महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे पार पडली. यावेळी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासह शांतता कमिटी सदस्य, मिरासाहेब दर्गा खादिम समाज जमातचे सदस्य यांच्यासह नागरिक उपस्थित होते. दिनांक 26 जूनपासून मोहरम सणाला सुरुवात होणार असल्याने या अनुषंगाने पंजेभेटी मार्गावर स्वच्छता, लाईट, पाणी, पोलीस बंदोबस्त याबाबत नागरिकांनी सूचना मांडल्या. तसेच पंजेभेटी मार्गावर चोख पोलीस बंदोबस्त, दर्गा परिसर CCTV बसवणे, डॉल्बीमुक्त मोहरम सण साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. या सणाच्या कालावधीत शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सगळ्यांना आवाहन करून शांतता कमिटीची जबाबदारी यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी सांगितली. डॉल्बीमुक्त मोहरम सण साजरा करावा असे आवाहन अजगर शरीक मसलत यांनी केलं आहे. तसेच मोहरम तसेच आषाढी एकादशी या सणाच्या शुभेच्छा देऊन कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी केले आहे.
आज या ठिकाणी SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये मिरज शहर पोलीस ठाणे व महापालिका यांची संयुक्त या ठिकाणी बैठक या मोहरम सणाच्या निमित्ताने संपन्न झाली. यामध्ये आम्ही काही सूचना मांडलेल्या आहेत, त्या पद्धतीने पोलीस प्रशासन असेल, महापालिका असेल, त्यांनी कामं करण्याची गवाही या ठिकाणी दिलेली आहे. येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये, महिलांची छेडछाड होऊ नये याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त नेमण्याचं काम पोलीस प्रशासन करणार आहे. तसंच आरोग्याच्या बाबतीत सुद्धा महापालिका प्रशासन काम करणार असून आम्ही दर्गा खादिम जमाततर्फे मोहरमची सर्व तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी 26 तारखेला कुदळ मारून या ठिकाणी मोहरमला सुरुवात होणार असून येणाऱ्या 27 तारखेला म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी मिरासाहेब दर्गा पटांगणामध्ये मिरासाहेबांचे पंजे बसून या ठिकाणी मोहरमला सुरुवात होणार आहे. तरी सर्व भाविकांनी, खास करून हिंदू मुस्लिम भाविकांनी या ठिकाणी सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो. येणाऱ्या मोहरममध्ये दिंडी असून, पंढरपूरची वारी असून, मोहरम आणि हे दोन्ही सण एकत्रित आल्यामुळं आम्ही सर्वच हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन दोन्ही सण साजरे करू. गेल्या वर्षीसुद्धा हे सण मिळून आले होते, त्यावेळेला सुद्धा आम्ही एकत्रित येऊन शांततेच्या मार्गाने दोन्ही सण साजरे केले होते. यावेळेला सुद्धा आम्ही दोन्ही सण साजरे करू. या ठिकाणी मोहरम सणामध्ये जे 10व्या दिवशी जे शरबतच्या गाड्या निघतात त्या सर्व गाडीवाल्यांना दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो की कोणीही शरबतच्या गाडीवर डालबी लावू नये. डालबी लावून शरबतची गाडी आणली तर त्या मिरवणुकीमध्ये त्याला भाग घेता येणार नाही. तशा सूचनासुद्धा पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहे आणि याची कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
नमस्कार. आज मिरज महानगरपालिका हॉल या ठिकाणी मिरज शहर पोलीस स्टेशन तसेच महात्मा गांधी पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आगामी मोहरम व आषाढी एकादशी या सणानिमित्त शांतता कमिटी, मोहल्ला कमिटी सदस्य यांची बैठक पार पाडण्यात आलेली आहे. सदर बैठकीमध्ये सर्वांना आगामी मोहरम आणि आषाढी एकादशी निमित्त त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. तसेच मोहरम सणानिमित्त मिरज शहरामध्ये व्यवस्थित पोलीस चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. काही वाढीव बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आगामी येणाऱ्या सणामध्ये किंवा या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, कोणत्याही प्रकारच्या सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये. तसेच सर्वांनी या सणामध्ये सहभागी होऊन पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. पोलीस प्रशासन या दोन्ही सणानिमित्ताने सुसज्ज आहे, सज्ज आहोत आणि सर्वांना मिरज शहरातील सर्व मुस्लिम धर्मीय, सर्व हिंदू धर्मीय यांना मोहरम तसेच आषाढी एकादशी निमित्त सर्वांना शुभेच्छा देण्यात येतात.
Bureau report, SBN Marathi, Miraj.